नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पगारात 6 टक्क्यांपर्यंत वाढ होईल. संपूर्ण माहिती जाणून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यातील वाढीची प्रतीक्षा करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ऑगस्ट 2025मध्ये एक चांगली गोष्ट घडू शकते. ताज्या बातमीनुसार महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 57 टक्क्यांवरून 58 टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. अजून या वाढीची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण ऑगस्ट महिन्यात यावर स्पष्टता होईल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची आर्थिक मदत मिळू शकते. या वाढीची बातमी जाहीर झाल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचा वातावरण निर्माण होईल. बघा तर मंडळी, सातव्या वेतन आयोगानुसार वाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जानेवारी 2025मध्ये कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता 55% होता. त्यानंतर जुलै महिन्यात महागाईच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात वाढ होणार हे स्पष्ट झाले. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार ही वाढ अंतिम ठरेल, कारण डिसेंबर 2025 नंतर आठव्या वेतन आयोगाचे लागूकरण सुरू होईल. त्यामुळे ऑगस्ट 2025मध्ये होणारी ही वाढ कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन दोन्हीमध्ये मोठी वाढ करेल. हे सर्व बदल कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता देणारे असतील. महागाई भत्त्याच्या या वाढीने कर्मचाऱ्यांना आर्थिक धैर्य मिळणार आहे, तसंच येत्या काळात त्यांचे जीवनमान सुधारण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्त्याच्या वाढीची निश्चितता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्वसाधारण महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे, असे काही रिपोर्ट्समध्ये म्हटले आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ते 57 टक्क्यांवरून 58 टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतात. त्याचप्रमाणे निवृत्तीवेतनधारकांना देखील या वाढीचा लाभ मिळणार आहे. तथापि ह्यांची अधिकृत माहिती आणि संबंधित वेतनवाढीची रक्कम सरकारच्या अधिकृत अधिसूचनेनंतरच समजेल. कर्मचाऱ्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी ही वाढ महत्त्वाची ठरेल. त्यामुळे भविष्यातील वेतनवाढीच्या बाबतीत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. बघा तर मंडळी, आर्थिक धैर्याचा लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगार या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर तसेच पेन्शनवर होईल. ज्यांच्या मूळ पगाराची रक्कम जास्त आहे त्यांना या वाढीचा अधिक लाभ होईल. याचा फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांनाही होईल, कारण महागाई भत्ता त्यांच्या पेन्शनवर देखील लागू होतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. हा निर्णय सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. महागाईच्या तुलनेत वाढ झाल्याने त्यांचे आर्थिक तणाव कमी होण्याची शक्यता आहे. ही वाढ त्यांच्या पगारात एक स्थिरता आणेल, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक सुरक्षाही मिळेल. बघा तर मंडळी, आठव्या वेतन आयोगाची तयारी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ऑगस्ट 2025मध्ये काही महत्त्वाच्या बदलानंतर सरकार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी तयारी करू शकेल. जानेवारी 2026पासून आठव्या वेतन आयोगानुसार नवीन वेतन श्रेणी लागू होणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्याच्या वेतनात आणि भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या स्वरूपानुसार अधिक फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. वेतन श्रेणीतील सुधारणा त्यांच्या आर्थिक स्थितीला दिलासा देईल. सरकारचा उद्देश कर्मचाऱ्यांची जीवनमान उंचावणे आणि त्यांच्या कामाची योग्य ती किंमत ठरवणे आहे. बघा तर मंडळी, अधिकृत घोषणा आणि आगामी बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने अद्याप या विषयावर अधिकृतपणे काहीही जाहीर केलेले नाही. तथापि अशी अपेक्षा आहे की ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात याबाबत घोषणा केली जाऊ शकते. या घोषणेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये बदल होईल. नवीन दर लागू केल्यावर सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्काचा वेतन आणि पेन्शन दिलं जाईल. ही योजना सरकारकडून लवकरच मंजूर होईल असा विश्वास आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या रकमेचा लवकरच फायदा मिळेल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्याची अपेक्षा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.